आजची कविता सजन आला बाई. सजन आला बाई. आज अचानक आंबाडा माझा सैल झाला बाई. आज अचानक आंबाडा माझा सैल झाला बाई. जनरीतीचा लगाम फेकून सजन आला बाई. आज अचानक आंबाडा माझा सैल झाला बाई. जनरीतीचा लगाम फेकून सजन आला बाई. किती दिवसांचा दिला नाही सखे मला सांगावा. किती दिवसांचा दिला नाही सखे मला सांगावा. एकदाच भेटले जगाने केला किती कांगावा. किती दिवसांचा दिला नाही सखे मला सांगावा. एकदाच भेटले जगाने केला किती कांगावा. पहिल्यांदाच ग जनामनाची लाज सोडली बाई. पहिल्यांदाच ग जनामनाची लाज सोडली बाई. जनरीतीचा लगाम फेकून साजन आला बाई. उगीच राहिले भरून डोळे दारावरती ग. उगीच राहिले भरून डोळे दारावरती ग. चिमण्या कावळे उगीच बोलती पारावरती ग. उगीच राहिले भरून डोळे दारावरती ग. चिमण्या कावळे उगी बोलती पारावरती ग. रंग गुलाबी पंखावरती जपून ठेवले बाई. रंग गुलाबी पंखावरती जपून ठेवले बाई. जनरीतीचा लगाम फेकून सजन आला बाई. जनरीतीचा लगाम फेकून सजन आला बाई. कशाचं सांगू गुज तुला मी बसले साजुनी. कशाचं सांगू गुपित तुला मी बसले साजुनी. नको विचारू गुज काही मी जाते लाजुनी. भावरांगोळी शेजेवरती मी आले रेखून बाई. भावरांगोळी शेजेवरती मी आले रेखून बाई. जनरीतीचा लगाम फेकून सजन आला बाई. सजन आला बाई. आज अचानक आंबाडा माझा सैल झाला बाई. जनरीतीचा लगाम फेकून सजन आला बाई. सजन आला बाई.